हे बकवास आहे. आम्हाला पार्लमेंट नरेंद्र मोदी यांच्या आधीपासून आम्ही पार्लमेंटमध्ये आहोत. मोदी दिल्लीत नंतर आले. आम्हाला पार्लमेंट माहिती आहे, संसद माहिती आहे, संसदेच्या आचारसंहिता माहिती आहे, नियम माहिती आहे. हा प्रखर आंदोलन झालं. मोदींना कोणापासून धोका आहे? खासदारांपासून, काँग्रेसपासून. ज्या काँग्रेसनं देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान दिलं, बलिदानं दिली, तुरुंगवास भोगला, त्यांच्यापासून आणि त्यातूनही पार्लमेंट निर्माण झाली. आणि त्या पार्लमेंटमध्ये मोदींना धोका असं जर कोणी म्हणत असेल तर ते अत्यंत बकवास आहे. खरं म्हणजे या देशाला जर कोणापासून धोका असेल तर तो मोदी सरकारपासून धोका आहे, तो मोदी सरकारपासून धोका आहे. काँग्रेस पक्षानं इंदिरा गांधींना गमावलं अतिरेकी हल्ल्यात, राजीव गांधींना गमावलं अतिरेकी हल्ल्यात. लक्षात घ्या, देशासाठी सर्व धोके पत्करून ते जनतेत गेले आणि त्यांच्यावरती हल्ले झाले. मोदी असं कधी तुम्हाला करताना दिसले आहेत का? किंवा भारतीय जनता पक्षाचा एखादा नेता ज्याने देशासाठी बलिदान दिलेलं आहे, हा साहस दाखवलेला आहे. मोदींपासून देशाला गेल्या दहा वर्षात जो धोका निर्माण झाला त्याच्यामुळे असंख्य निरपराध माणसं मारली गेली, काश्मीरपासून मणिपूरपर्यंत, आणि राजकारण करत बसले. मोदींमुळे देशाला सगळ्यात मोठा धोका आता निर्माण झालाय देश गुलाम होण्याचा, अमेरिकेचा. ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदींनी ट्रेड अमेरिकेशी व्यापार करार केलेला आहे त्याच्यामुळे हा देश गुलाम झाला, देशाला धोका निर्माण झाला गुलामीचा. त्याच्यावरती ओम बिर्लांनी बोलायला पाहिजे, लोकसभा अध्यक्षांनी बोलायला पाहिजे. कार्यकर खासदार वेलमध्ये उतरले म्हणून प्रधानमंत्र्यांना धोका निर्माण होऊ शकतो हे हास्यास्पद विधान आहे. यापूर्वी सुद्धा भारतीय जनता पक्षानं मनमोहन सिंगांपासून ते नरसिंह रावापर्यंत, राजीव गांधीपर्यंत अनेक प्रधानमंत्र्यांसमोर अशा प्रकारचं आंदोलन केलंय संसदेमध्ये. तेव्हा ते कोणी म्हणाले नाहीत की आम्हाला खासदारांपासून धोका आहे म्हणून, अजिबात नाही. हे डरपोक सरकार आहे आणि या देशाचा प्रधानमंत्री या जगातला डरपोक नंबर एक आहे. कसली छप्पन इंचाची छाती, खासदारांना घाबरतात आणि म्हणतात माझी छप्पन इंचाची छाती. हा, तुम्ही गुडघे टेकलेले आहेत प्रेसिडेंट ट्रम्प समोर.
कसली तुमची छप्पन्न इंचाची छाती म्हणताय?
राऊत साहेब, तुम्ही आता भारताने अमेरिकेसोबत जो व्यापार करार केला आहे त्यावर म्हणाला, तुम्हाला असं वाटतं का की नरेंद्र मोदींनी कुठल्या दबावा अंतर्गत हा व्यापार करार ट्रम्प यांच्याशी केलेला आहे?
नक्कीच. आपण एपिस्टन फाईल मधलं मोदी यांच्या मंत्रिमंडळातले एक मंत्री हरदीप पुरी, हरदीप पुरी आणि एपिस्टीन आणि त्याच्या लोकांशी झालेला संवाद जो रेकॉर्डवरती आलेला आहे तो पाहिल्यावरती तुमचं खात्री पटेल की मोदी सरकार सेक्स कांडामध्ये अडकलेल्या आणि शिक्षा झालेल्या एपिस्टन बरोबर किती नाजूक आणि मधुर संबंध ठेवून होतं. कशासाठी? हरदीप पुरींनी आपल्या पदाचा गैरवापर करून एपिस्टनच्या लोकांना भारतातला भारतात येण्याचा विजा प्राप्त करून दिला. हे मोदींच्या संमतीशिवाय झालंय का? नरेंद्र मोदींचा वारंवार उल्लेख आहे, त्याच्यावरती आम्ही बोलणार नाही, राहुल गांधी सक्षम आहेत बोलायला. पण इतर लोकांची जी नावं येत आहेत मोदींच्या आसपासच्या मंत्रिमंडळातल्या, त्यांच्यावर तरी मोदींनी कारवाई करावी, त्याच्यावर तरी कारवाई करावी. बिल गेट्स आणि त्याच्या पत्नीचा संसार का मोडला? आपण वाचलत का, ऐकलत का? जेव्हा बिल गेट्सच्या पत्नीला कळलं की बिल गेट्सची एपिस्टन बरोबर, जेफ्री एपिस्टन बरोबर संबंध आहे आणि जेफ्री एपिस्टनचा धंदा जो आहे हा लहान मुलींना फूस लावून पळवणं आणि जगभरातल्या राजकीय नेत्यांना त्या मुलींचं शोषण करू देणं, हे जेव्हा मिसेस बिल गेटला कळलं तेव्हा तिने आपल्या नवऱ्याशी घटस्फोट घेतला की अत्यंत निर्घृण आहे. आणि त्याच पद्धतीचं संशयास्पद वातावरण आपल्या देशातल्या मंत्र्यांविषयी निर्माण झालेलं असताना अजूनही ते मंत्री आणि ते लोक या देशावर कारभार करतायत, राज्य करतायत, हा फरक समजून घेतला पाहिजे.
कल्याण डोंबिवलीनंतर आता नाशिकमध्ये
एपिस्टन फाईल नंतर डायरेक्ट कल्याण डोंबिवली, तिथे पण तिथे पण एपिस्टन आलाय का कोणी?
राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब
जेफ्री, तिथे जेफ्री आहेत खूप, म्हणून सांगतो. महाराष्ट्रातल्या भाजपात आणि इतर पक्षात सुद्धा खूप जेफ्री एपिस्टन आहेत.
नाही राऊत साहेब, राज्याच्या राजकारणातले काही विषय आहेत, राष्ट्रीय राजकारण आपण राज्यातल्या राजकारणावर येऊया. पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाबाबतीत अनेक मुद्दे समोर येत आहेत. रोहित पवार असं म्हणालेले आहेत की नऊ फेब्रुवारी नंतर ते एक पत्रकार परिषद घेणार आहेत आणि नेमकं विमान अपघाताच्या वेळेस त्या विमानात काय घडलं याची इत्यंभूत माहिती ते देणार.
बघा, रोहित पवार हे पवार कुटुंबातले एक महत्वाचे घटक आहे. अजितदादा पवार हे त्यांचे काका आहेत. त्याच्यामुळे कुटुंबातल्या अशा प्रकारच्या व्यक्ती ज्या राजकारणामध्ये आहेत, ज्यांच्याकडे रहस्य शोधण्याची क्षमता आहे, ज्यांच्यापाशी अनेक चांगली माहिती येत असते एखाद्या घटनेमागचं पडद्याआड, त्यात रोहित पवार आहे. रोहित पवार जर अशा प्रकारे काही वेगळी माहिती समोर आणणार असेल तर महाराष्ट्र ती माहिती ऐकण्यास उत्सुक आहे. मी स्वतः आपल्याला काही माहिती देण्याचा प्रयत्न केला, कारण आम्ही सगळे दादांचे प्रेमी आहोत. राजकीय मतभेद आहेत, होते, असतील, पण अजितदादा महाराष्ट्राच्या राजकारणातले कर्तबगार, कार्यक्षम, दिलखुलास आणि उमदा नेता होता. याच्याविषयी कोणाचे दुमत नाही. अशा व्यक्तीचं अशा प्रकारे दुर्दैवी निधन व्हावं आणि त्याच्यामागे लोकांनी संशय व्यक्त करावा, त्याच्यामुळे जर काही वेगळी माहिती समोर येणार असेल तर नक्कीच त्याचं आम्ही माहिती घेऊ आणि नक्कीच मी स्वतः रोहित पवारांशी याबाबत बोलेन, कारण मी स्वतः अस्वस्थ आहे अजितदादांच्या निधनानंतर.
सर सर राष्ट्रवादी संबंधित जे प्रश्न आहे, शिंदेची जी शिवसेना आहे त्याच्यातले जे मंत्री असतील, नेते असतील, प्रताप सरनाईक, रामदास कदम यांची जर गेल्या काही दिवसातली वक्तव्य बघितली तर ते शरद पवारांची बाजू घेताना पाहायला मिळतात.
शरद पवारांची बाजू जर कोणी घेत असेल तर चुकीचं काय? तर शरद पवारांची बाजू घेणं हा शब्द चुकीचा आहे. शरद पवारांना अशा प्रकारे बाजू घेण्याची अद्याप कोणी वेळ आली नाही. शरद पवार हे एक या महाराष्ट्राच्या राजकारणातला प्रमुख स्तंभ आहे बाळासाहेब ठाकरेंनंतर. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर शरद पवार हे आजही या महाराष्ट्राच्या राजकारणातला एक प्रमुख स्तंभ आहे आणि त्यांच्यासमोर बाकी सगळे ज्युनियर आहेत सगळे. ठीक आहे, लोक सत्तेवरती बसल्यावर त्यांना शिंग फुटतात अकलेची, कोणी मुख्यमंत्री झाल्यावर, कोणी मंत्री झाल्यावरती ते पवार साहेबांना सल्ले द्यायचा प्रयत्न करतात, खास करून हे भाजपचे सध्याचे मुख्यमंत्री असतील काय असतील. हातात सत्ता आहे म्हणून तुम्हालाही शिंग फुटलेले आहे, लक्षात घ्या. नाहीतर शरद पवारांनी केलेलं काम आणि राजकारणातला त्यांचा अनुभव हा प्रचंड आहे.
सर सर सर
सर, सुनील तटकरे असं म्हणतात की मला दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस मध्ये खलनायक ठरवण्याचा प्रयत्न वारंवार केला गेला. जेव्हा जेव्हा अजितदादांनी भूमिका बदलली तेव्हा तेव्हा मी राजकारणामध्ये खलनायक झालोय. आता सुद्धा मला खलनायक ठरवण्याचा प्रयत्न केलाय, मात्र वेळोवेळी इतिहासच याचं सगळ्यांचं उत्तर देतो.
आणि इतिहासाची चिंता कोणी इतरांनी करू नये. इतिहास घडवण्यासाठी क्षमता असावी लागते. पक्षांतर करणे म्हणजे इतिहास घडवणं असं होत नाही. पक्षांतर करणं आणि सत्तेत सहभागी होण्यासाठी कोल्यांट्या उड्या मारणं, मी हे माझे व्यक्तिगत विधान नाही, त्याला कोणी इतिहास घडवला असं बोलू नये. इतिहास घडवण्यासाठी फार वेगळी व्यक्तिमत्व निर्माण व्हावी लागतात. सुनील तटकरे किंवा त्यांच्या लोकांनी आत्मचिंतन केलं पाहिजे, लोक आपल्याविषयी असं का बोलतात.
सर पण राऊत साहेब, कल्याण डोंबिवली एक एक फक्त एनसीपीचेच विषय, त्यानंतर केडीएमसी घेऊया.
विद्या प्रतिष्ठानमध्ये गेल्या दोन तीन दिवसाच्या बैठका होत्या. शरद पवार, पार्थ पवार, जय पवार, सुनेत्रा पवारांनाही शरद पवार भेटले. काही बैठकांमध्ये रोहित पवार आहेत. एकूण असं ठरतंय की बारामतीमध्ये अजितदादांचं स्मारक बनवायचं आहे या संदर्भातली चर्चा होते, पण राष्ट्रवादी काँग्रेसची सूत्र म्हणजे विशेषतः पक्षाचा अध्यक्ष कोण असणार, पुढचं राष्ट्रवादीचं भवितव्य काय असणार या संदर्भात गांभीर्यानं चर्चा होते. रोहित पवारांनीही काल मत व्यक्त केलेलं आहे की सुनेत्रा पवारांकडेच राष्ट्रवादी काँग्रेसची सूत्र असावी याबद्दल पवार कुटुंबात कुठेही दुमत नाही.
म्हटलं पवार कुटुंबात दुमत नाही हे जर रोहित पवार सांगत असतील तर त्याच्यावरती कुटुंबाबाहेरच्या व्यक्तींना का मत व्यक्त करावं? ही आनंदाची गोष्ट आहे की कुटुंब एक आहे या दुःखद प्रसंगी आणि पुढल्या घडामोडीमध्ये याचं स्वागत केलं पाहिजे की कुटुंब एक आहे. सुनेत्रा पवार आता या राज्याचं नेतृत्व करत आहे, भविष्यात पार्थ पवार नेतृत्व करतील दिल्लीत जाऊन, चांगली गोष्ट आहे.
नाही, पण राऊत साहेब, त्यामध्ये दोन तारीख, एप्रिलची दोन तारीख ही अतिशय महत्वाची मानली जाते, कारण त्या दिवशी शरद पवार यांची राज्यसभा खासदारकीची मुदत संपते आहे आणि असं म्हटलं जात आहे की पुन्हा पवारांना जर राज्यसभेवर निवडून जायचं असेल तर जे राष्ट्रवादी काँग्रेसचं आमदारांचं संख्याबळ आवश्यक आहे, भले महाविकास आघाडीकडे आहे पण इंडिव्हिज्युअली राष्ट्रवादी काँग्रेसच्या संख्याबळाचा विचार करता एकत्रीकरण, विलिनीकरण, हा
एक लक्षात घ्या बघा, हा तुमचा प्रश्न चुकीचा आहे. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालची मुख्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओरिजिनल ही महाविकास आघाडीचा घटक आहे अजूनही. बाकी सगळे हवाबाजी आणि पतंगबाजी आहे, हे होईल ते होईल मग असं होईल. शरद पवारांसारखा नेता सगळ्यांसाठी महाराष्ट्रासाठी दिल्लीत असणं गरजेचं आहे, हे मी स्वतः पवार साहेबांशी बोललेलो आहे. आमच्या दोघांमध्ये याच्यावरती वारंवार चर्चा झालेली आहे. पवार साहेबांची एकंदरीत एकदा अशी मानसिकता दिसली की आता थांबायला पाहिजे, पण आम्ही जे त्यांचे चाहते आहोत, ते आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आहेत, तो आम्ही त्यांना सांगितलं, मी एकदा उद्धव ठाकरे सुद्धा होते माझ्याबरोबर, की तुमच्यासारख्या नेत्यानं दिल्लीत असणं म्हणजे महाराष्ट्राचा एक बुलंद आवाज आहे ते असणं. शरद पवारांनी ज्या दिवशी ते ठरवतील की मला निवडणूक पुन्हा लढायची आहे, महाविकास आघाडीकडे तेवढी ताकद आहे की पवार साहेबांसारख्या नेत्याला निवडून आणण्याची. आमच्याकडे तेवढी मतं जरूर आहे. त्याच्यामुळे पवार साहेबांसारख्या नेत्याला कोणापुढे हात पसरायची गरज नाही. महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमान या अनेक गोष्टी त्यांच्या भोवती आहेत बाळासाहेबांच्या बरोबर. त्याच्यामुळे शरद पवार साहेब जर निवडणुकीला उभे राहणार असतील, त्यांनी राहावं अशी आमची अपेक्षा आहे, इच्छा आहे सगळ्यांची. तर महा आमच्याकडे महाविकास आघाडीकडे म्हणून जे आहे तेवढी मतं मतांपेक्षा जास्त कोटा आमच्याकडे आहे. आता देवेंद्र फडणवीसजी किंवा इतर काही लोक त्यांनी कितीही त्याच्यामध्ये अपशकुन करण्याचा प्रयत्न केला, विशेषतः दिल्लीत, तरी तो यशस्वी होणार नाही.
शरद पवारांसह जवळपास सात खासदार निवृत्त होतात आहेत.
पार्थ पवारांना अद्याप क्लीन चिट मिळाली नाहीये असं बावनकुळे
शरद पवारांसह सात खासदार जवळपास एप्रिलमध्ये निवृत्त होतात आहेत.
सात की साठ महाराष्ट्रातले.
सहा खासदार, सहा सहा महाराष्ट्रातले सहा.
हा, तर महाविकास आघाडीचं संख्याबळ कुठेतरी घटलंय, भाजपचं संख्याबळ.
नाही नाही असं आहे की संख्याबळ तर घटला, एक खासदार निवडून जाईल आमचा.
नाही, पण शरद पवार असतील तर तुम्हाला वाटतं की जी शक्यता म्हटली जाते की ही निवडणूकच बिनविरोध होईल, कारण जो राजकीय अनुभव आहे पवारांचा.
हे सरकारने ठरवावं, हे सरकारने ठरवावं ना. पण पवार साहेबांनी संसदेमध्ये असणं गरजेचं आहे.
पण नाही, पण तुम्ही आणि उद्धव ठाकरेंनी शरद पवारांना विनंती केलेली आहे की राज्यसभेची पुढची टर्म ही त्यांनी असणं गरजेचं आहे.
पवार साहेबांची लढण्याची इच्छा असेल तर आम्ही त्यांच्या बरोबर आहोत, बरोबर आहे. पण आम्ही जेव्हा त्यांच्याशी मी बोलतो अनेकदा, तेव्हा मी त्यांना सांगतो की तुमच्यासारखा नेता, महाराष्ट्रातला खंबीर नेता हा दिल्लीमध्ये असणं हे आमच्या सगळ्यांसाठी उपयुक्त आहे.
बावनकुळेंनी स्पष्ट केलं की पार्थ पवारांना अद्याप क्लीन चिट दिली नाही.
केडीएमसी नंतर सर केडीएमसी नंतर नाशिकमध्ये देखील मनसेने शिंदे सेनेला पाठिंबा दिलेला आहे आणि Mumbai मध्ये देखील असं मत आहे की एक स्वीकृत नगरसेवक आम्हाला, आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो. तर हे केडीएमसी नंतर पुन्हा एकदा नाशिकमध्ये देखील तेच सूत्र मनसेकडून दाखवलं आहे. आपण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची पहिली सभा नाशिकमध्ये झाली होती.
तुमचं म्हणणं बरोबर आहे. कल्याण डोंबिवलीतला विषय पूर्णपणे वेगळा आहे. राजू पाटील हे संपूर्ण पक्षासह भाजपमय झालेले आहेत, त्यांचे तिकडले नेते. नाशिकमध्ये त्यांचा एक नगरसेवक निवडून आलेला आहे. जेव्हा एक नगरसेवक निवडून येतो तेव्हा त्याच्यावरती कोणाचंच नियंत्रण राहत नाही. एक आता Mumbai मध्ये शरद पवार पक्षांचा एक नगरसेवक निवडून आला, तो शिंदे गटाबरोबर गेला, माझ्या माहितीप्रमाणे असं दिसतंय मला, कुठेतरी गेला इकडे तिकडे. आता नाशिकमध्ये अजून माझ्याकडे काय माहिती नाही त्या संदर्भात, अजून आमच्या काय राजसाहेबांशी याच्यावर चर्चा झालेली नाही, कारण मी कालच इथे आलेलो आहे.
नाही पण राऊत साहेब
आता बघू, बोलू पवार.
नाही पण राऊत साहेब, केडीएमसीतला निर्णय घेताना राज ठाकरे असं म्हणाले होते की राजकीय लवचिकता ही राजकारणात काही प्रसंगी घ्यावी लागते. केडीएमसी नंतर तशीच राजकीय लवचिकता त्यांनी कल्याणमध्ये, नाशिकमध्ये
नाही
नाशिक मधला
घेतली आहे. शक्यता आहे की कदाचित Mumbai मध्येही तशी राजकीय लवचिकता बघायला मिळू शकते, कारण काय आहे की सत्ता महत्वाची असते, महापालिकेतलं पद महत्वाचं असतं.
तसंच होणार. एक स्वीकृत नगरसेवक द्या, आम्ही तुम्हाला पाठिंबा.
मी
मनस मनसे सुद्धा कोलांट उड्या खाते असं वाटतंय का?
कारण कारण नाशिकमध्ये नाशिकमध्ये त्यांना स्थायी समिती, सुधार समिती, अनेक समित्यांमध्ये त्यांच्या
हो,
एका
त्यांना स्थान
एका नगरसेवकाला त्यांना त्यांना आश्वासन मिळालेलं आहे की दोन वर्षासाठी स्थायी समितीचं सदस्यत्व
नगर एका नगरसेवकाला मिळणार आहेत हे हे मी आताच ऐकतो आहे. एक नगरसेवकाला स्थायी समिती, अमुक समिती, नशीब महापौर करणार नाही सांगितलं. काय तुम्ही प्रश्न विचारता?
नाही नाही अध्यक्षपद नाही त्यांना.
तुम्ही माननीय तुम्ही माननीय राज ठाकरे यांना फार कमी ओळखता, बरं का? या सगळ्या गोष्टीला राज ठाकरे यांची मान्यता असेल याच्याविषयी माझ्या मनात साशंकता आहे. तुम्ही माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या जन्मशताब्दी वर्षाचा जो सोहळा झाला षण्मुखानंद हॉलला, तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रमुखांनी जे भाषण केलं त्याच्यामध्ये त्यांचं एक स्टेटमेंट फार महत्वाचं होतं. कल्याण डोंबिवलीत जे झालेलं आहे ते अत्यंत किळसवाण आहे. त्यांचा शब्द आहे ना, ते अत्यंत किळसवाण आहे बोललेत ते. त्याच्यामुळे याच्यामध्ये त्यांच्या भूमिका स्पष्ट आहे.
सर, सर मोदी
राऊतसाहेब, संजय शिरसाट यांच्या अडचणी
नाही सर, सोडून द्या.
सर सर, मोदी जी ने कुछ मोदी जी का है कि ओम बिरला ने ये कहा है कि अप्रिय घटना होगी संसद में, इसलिए उनको आने मना किया है।
चला, हिंदी में कुछ है? देखिए, नरेंद्र मोदी जी संसद में अभी अभी आए दिल्ली में. उनका रिश्ता संसद से बहुत पुराना वगैरह नहीं है. तो संसद किस प्रकार से चलती है और चलाई जाती है ये हमने देखा. ओम बिरला भी भारतीय जनता पार्टी की ही कार्यकर्ता है रहे. संसद में या राज्यसभा हो, लोकसभा हो, पहले बहुत बार इस प्रकार का हंगामा हुआ है और प्रधानमंत्री के सामने भी सांसदों का इस प्रकार से आंदोलन हुआ है. ये डेमोक्रेसी है इस देश में. मोदी जी को किससे धोखा है? सबसे ज्यादा देश को धोखा होगा तो प्रधानमंत्री मोदी और उनके सरकार से है. कांग्रेस पार्टी ने देश के सुरक्षा के लिए जो जितना बलिदान किया है उसका एक वन परसेंट भी कभी मोदी जी ने और उनके पार्टी ने किया नहीं. इंदिरा गांधी जी का बलिदान हुआ, प्रधानमंत्री थे. राजीव गांधी जी का बलिदान हुआ है इस देश के लिए. आप मुझे दिखाइए, भारतीय जनता पार्टी के लोग इतनी बड़ी सिक्योरिटी की फौज लेकर घूमते हैं मोदी जी, हाँ, इतनी फौज तो ट्रम्प के पास नहीं है. किस किससे धोखा है सड़क पर? आप संसद की बात करते हो, आप सड़क पर किसको धोखा है आपका? साठ साठ सिक्योरिटी गाड़ियों का काफिला लेकर देश का प्रधानमंत्री घूमता है, गरीब देश का प्रधानमंत्री. हाँ, आप क्या दिखाना चाहते हो? कोई धोखा नहीं, ये नौटंकी है. ये देश में कोई मोदी जी को हाथ नहीं लगाएगा. मोदी जी यानी इंदिरा गांधी जी नहीं है या राजीव गांधी नहीं है, मनमोहन सिंह नहीं है, नरसिंह राव जी नहीं है या पंडित नेहरू नहीं है. उनको कौन हाथ लगाएगा? लोग उनके तरफ देखते तक नहीं, छोड़ दिया है. जितनी अय्याशी करनी है प्रधानमंत्री के कुर्सी पर बैठकर कर लो. सबसे बड़ा धोखा तो प्रेसिडेंट ट्रम्प से निर्माण हो गया है, उसके लिए जिम्मेदार मोदी है, देश को गुलाम बना दिया.
सबसे बड़ा धोखा तो एपिस्टन क्या है, एपिस्टन जेफरी एपिस्टन फाइल से हो गया हमारे देश को. ऐसे वैसे लोग एपिस्टन से संबंधित आपके सरकार में बैठे, उनसे धोखा है सरकार की चारित्र को. उस बारे में ओम बिरला जी ने बात करनी चाहिए. मोदी जी को कोई धोखा नहीं है. मोदी जी पर ना कोई पत्थर मारेगा, ना कोई कागज फेंकेगा, और तो बात आगे की छोड़ दीजिए. हमको मालूम है, हम देश को ज्यादा जानते हैं. चलिए,
सर, मोदी जी ने मोदी जी ने कहा है कि गांधी सरनेम चोरी किया है राहुल गांधी ने, इस तरह का आरोप को लगा रहे हैं.
क्या चोरी किया है?
गांधी सरनेम चोरी किया हुआ है राहुल गांधी ने.
हाँ तो ठीक है ना, हाँ तो ठीक है ना, तो आपको क्या तकलीफ है? ये प्रधानमंत्री की भाषा हो सकती है क्या देश की? आप देश के विकास के बारे में बोलिए, प्रेसिडेंट ट्रम्प को कैसे देश बेचा है आपने, उसके बारे में बोलिए. अमेरिका से जो एक फाइल खुली है, हाँ, सेक्स कांड की, जिसमें देश के लोग शामिल है मंत्री, उसके बारे में बोलिए. ये चोरी किया है, ये चोरी किया है, ये प्रधानमंत्री का काम है क्या? मैंने इसलिए कहा कि सबसे बड़ा धोखा इस देश को नरेंद्र मोदी जी की सरकार से है.